आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
आता शिराळा मतदारसंघाचा निकाल काय लागेल ह्याची फार उत्सुकता ह्या मतदारसंघामध्ये आणि संबंधित या जिल्ह्यामध्ये होती आणि राज्याचं सुद्धा ना राज्य नेतृत्वाचं सुद्धा लक्ष ह्या शिराळा मतदारसंघाकडे होतं. कारण माझी असलेली बंडखोरी झालेली बंडखोरी, त्याच्यातून माझी नाराजी दूर झाली, त्याच्यातून आम्ही सत्य देशमुखांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला. आणि आता आपण बघितलं की निकाल बाहेर यायला लागले, तर आता अंतिम निकाल फक्त बाकी आहे. आता जवळजवळ वीस हजाराचं मताधिक्य सत्य देशमुखांनी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर वाळवा तालुक्याचा मोठा वाटा ह्यामध्ये दिसतोय. आणि गेले आम्ही चार वर्ष सत्य देशमुखांना आम्ही एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टीसाठी या मतदारसंघामध्ये काम करत होतो. घराघरामध्ये कमळ रुजवलं होतं आणि आमच्या दोघांचं कष्टाचं फळ आता आम्हाला मिळताना दिसतंय. हा विजय आम्हाला मिळायला लागलेला आहे आणि आम्ही महाडिक गटाने कोणती भूमिका आत्तापर्यंत घेतली तर ती प्रामाणिकपणे बजावलेली आहे. आणि आपण आता बघताय की जी घोषवाक्य या मतदारसंघामध्ये आहे, जेथे वनश्री तेथे विजयश्री, हे सत्य असता सत्य हे पुन्हा एकदा झालेले दिसते. महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं कष्ट वाळवा तालुक्यात सुद्धा मताधिक्य आम्हाला मिळताना या ठिकाणी दिसते. त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण या मतदारसंघामध्ये झालेलं आहे.